नहीं, ये ये इनको नहीं नहीं इनको आ जान दो ना.
आज अ, यहाँ निगड़ी में तहसील कार्यालय के सामने महाविकास समिति द्वारा जो एक धरना प्रदर्शन आयोजित किया गया है और जिस परिवार को न्याय देने के लिए ये धरना रखा गया है, जिसके अंदर हमारे आदरणीय सुलेमान सर यहाँ धरने पर बैठे हैं. आज हर दुखी परिवार के साथ खड़े होने की ज़रूरत है. भू माफिया, बिल्डर माफिया गरीबों को सताने का काम कर रहे हैं, त्रास देने का, तकलीफ देने का काम कर रहे हैं. उनकी आवाज़ उठाने वाला आज कोई नहीं है. इसके लिए मैं बहुत ज़्यादा दिल से आभारी हूँ सुलेमान सर का कि वो इस विषय को लेकर के यहाँ बैठे. मैं मुस्लिम समाज की तरफ से मौलाना अब्दुल गफ्फार सुलेमान सर का भरपूर पाठिंबा उनको जाहिर करता हूँ और ये वादा करता हूँ कि इस विषय में या कोई भी समाज का विषय रहो जिसको आप उठाएंगे, मैं आपके साथ में बराबर का कंधे से कंधा मिला करके शरीक रहूँगा और हर विषय में जो है, जो गरीब, दुबले, वंचित लोगों के जो काम है, उनको उठाने में आप इसी तरीके से आवाज़ उठाते रहें, हम आपके साथ रहेंगे, ये वादा करता हूँ और अपनी बात ख़त्म करता हूँ.
आज या ठिकाणी पुनवळे गावात कोयते वस्तीमध्ये झालेल्या घटना, मागासवर्गीय दलित विधवा माता यावर बिल्डरांनी केलेले अत्याचार अनेक वर्षापासून, म्हणजेच तीस ते पस्तीस वर्षापासून कोयते वस्ती पुनवळे या ठिकाणी प्रिय माता मंगल रंगनाथ साबळे हे वास्तव्यात असताना त्यांनी एकोणीसशे शहाण्णवमध्ये ही जागा विकत घेतली आणि तिथं राहत होते आणि ती जागा आताही ते ते त्या ठिकाणी राहत आहेत. त्यानंतर बिल्डरनी परस्पर तो जागा विकत घेतला आणि यांना न कळता जे पूर्वीचे जे मालक होते त्यांनी दोघांना विकले आणि त्यांनी यांच्याबरोबर फसवणूक कर केलेले आहे. याबाबत अनेक पत्रव्यवहार पिंपरी चिंचवड महानगरपालिका, पोलीस स्टेशन यांच्याबरोबर आम्ही करतच आहोत आमच्या संघटनेच्या वतीने. परंतु मागच्या आठवड्यामध्ये बिल्डर एन बी बोंडवे यांनी मातेचे घराच्या अवतीभोवती खड्डा करून त्या खड्ड्यात पाणी सोडून त्यांना पाण्यामध्ये बुडवण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलिसांच्या साह्याने ते रात्रीच्या वेळेस थांबवलं गेलं. त्याचबरोबर त्यांचे येणं जाणं रस्ता बंद करण्यात आले पत्रा लावून. म्हणजे ते येणार कसं, जाणार कसे? जरी तुम्हाला यायचं असेल तर फक्त तुम्ही एकटेच या, कोणी नातेवाईक यायचं नाही आणि जायचं नाही, आणि ते लांबून रस्ता दिले. या प्रकारे अन्याय या परिवारावर घडत असताना आणि दुसरा एक विषय म्हणजेच त्यांचे जे वॉशरूम होता म्हणजेच टॉयलेट, शौचालय, तेही त्यांनी जे सी बीचे सहाय्याने तोडून टाकले. जे मूलभूत सुविधा आहे, ज्याची गरज आहे, संविधानिक अधिकार आहे की यापासून कोणी कोणाला वंचित करू शकत नाही, असल्या जे विषय आहे ह्या तोडणं, लोकांना बेघर करण्याचे प्रयत्न करणं ठीक आहे. त्याच्याकडे सातबारा आहे तर यांच्याकडे खरेदी पेपर आहे, त्याच्याकडे जे आहे यांच्याकडे देखील आहे. तर काय विषय आहे, तुम्ही कोर्टामार्फत जा, कोर्टातून ते काढून घ्या, निकाल काढून घ्या. जर निकाल तुमच्या बाजूने आलं तर तुम्ही त्या ठिकाणी पाय ठेवा आणि काहीतरी काम करा. परंतु निकाल तुमच्याकडे नसताना फक्त सातबाराच्या उतारावर तुम्ही जर मी मालक आहे म्हणून जाहीर करत असाल तर हे चुकीचं आहे. मी स्वतः या गोष्टीला पाहत आहे, माझ्या हातात अनेक गोष्टी आहेत जे वास्तवात असताना सातबारा चार चार लोकांकडे सातबारा असतो, सातबारावर कोणीही नाव चढवतो, हे काय नवीन विषय नाही आहे महाराष्ट्रामध्ये. असल्या अनेक गोष्टी पोलीसमध्ये किंवा कोर्टामध्ये प्रलंबित आहेत. तर या गोष्टी आम्ही महाविकास समिती हे सामाजिक संघटना चालवत असताना असल्या गोष्टी आमच्याजवळ येत असतात. कोणी आम्हाला म्हणतो की आम्ही सातबाराच्या मालक आहे, तर या गोष्टीला आम्ही मान्य करत नाही. जोपर्यंत माननीय कोर्ट याचे निकाल देत नाही तोपर्यंत या गोष्टी होऊ शकत नाही. आणि याची जाणीव आम्ही तीस तारीख सातवा महिना दोन हजार पंचवीसला महानगरपालिकेला पत्र दिलं आणि पालिकेला सांगितलं की हे काम तत्काल बंद करा. आणि ड प्रभागाला सांगितलं आणि प्रत्येक त्यांचे जेवढं प्रभाग आहे, अधिकारी आहे, पोलीस आहे, आयुक्त आहे, कलेक्टर आहे, होम मिनिस्टर आणि वन विभाग, फॉरेस्ट डिपार्टमेंट, चीफ मिनिस्टर सर्वांना पत्रव्यवहार केला असताना देखील कुठूनही काही समाधानकारक उत्तर मिळालं नसल्यामुळे आज महाविकास समितीचे मार्फत आमरण उपोषण पुकारण्यात आलेले आहे. मी एकटाच नव्हे तर माझ्याबरोबर आमचे सहकारी सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहे आणि ज्यांच्यावर ही घटना घडले ते आमचे माताजी देखील या ठिकाणी आहेत साबळे, आणि त्यांचे सूनबाई, त्यांचे नातू हे सर्वजण या ठिकाणी आहे. आम्हाला जर त्रास आहे तर आमच्यापेक्षा त्यांना किती त्रास असेल, कारण ते वाऱ्यात आहे. आता पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या साहाय्याने त्यांनी त्यांच्या राहत्या घर देखील तोडून टाकले. आता ते प्लास्टिक बांधून त्या ठिकाणी राहतात. एक एकर खरेदीच्या पेपर असून घर तोडून त्यांना तुम्ही वाऱ्यात बसवलं, ही आहे का संविधानिक रीतीने राहणारा देश आपला?
आम्हास स्वतंत्रता मिळाले, परंतु आज पिंपरी चिंचवडमध्ये आपण पाहिलं तर फक्त बिल्डर लॉबी चालतो आणि बिल्डर लोकांच्याच मदतीने काम चालतो आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका हे बिल्डर लोकांचे अ, घशात सर्व जमीन टाकायला बसले. असले अनेक व्यवहार आज पिंपरी चिंचवडमध्ये ते आपण पाहत आहोत. तर मला एवढंच म्हणायचे, माननीय अपर तहसीलदार साहेब असो किंवा पोलीस आयुक्त असो किंवा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त साहेब असेल, तर याकडे बारीकीने लक्ष देऊन जे पीडित परिवार आहे यांना न्याय मिळवून द्यावं, यासाठीच आम्ही या ठिकाणी बसलो. तर जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणून उठणार नाही, एवढंच बोलतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.